नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला आज आपण बनवत आहोत हरभऱ्याची भाजी. त्याच्यासाठी मी रात्री हरभरे भिजायला घातले होते, तर ते आता मी कुकरला एक चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहे. ह्याच्या शिजवून घेणार आहे हे हरभरे. बघू शकता अशा पद्धतीने मी कुकरमध्ये हे हरभरे घेतलेत. मी जरा जास्त घेतलेत हरभरे, कारण मला उसळ पण बनवायची ह्याची आणि पातळ भाजी पण बनवणार आहे, त्याच्यामुळं मी जास्त प्रमाण घेतलं आहे हरभऱ्याचं. तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही घेऊ शकता. हे आता ह्याच्यात कुकरला झाकण लावून एक पाच शिट्ट्या करून घेणार. हरभरे शिजतात आहे तोपर्यंत आपण वाटण बघून घेऊया. लसूण घेतला आहे मी फोड वाटण्यासाठी, खोबऱ्याचे काप करून घेतलेत, कोथिंबीर घेतलेली चिरून, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, काळा मसाला घेतला आहे आणि थोडीशी हळद घेतली आहे. तर हे आपल्याला सगळं एकत्र वाटून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने मी हे वाटण मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घेणार आहे. चांगलं फाईन बारीक वाटून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला थोडासा कांदा लागणार आहे, बारीक चिरून कांदा घ्यायचा आहे. एक एक कांदा बास होतो. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल, पण आम मी घालते नेहमी, त्याच्यामुळे मी घालणार आहे एक कांदा चिरून. बघू शकता मैत्रिणींनो, आपले हरभरे शिजलेत चांगले. आता आपण भाजी बनवून घेऊया.
कढईमध्ये तेल घातलेलं आहे, जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे. कांदा घालू आपण परतण्यासाठी. अशा पद्धतीने कांदा परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता घालूया फोडणीला.
बघू शकता अशा पद्धतीने आपला कांदा परतून झालेला आहे. तर आपण हे वाटण जे तयार केलेलं आहे ते वाटण आपण तेलामध्ये परतून बघू शकता. आपण हे वाटण आपण तयार केलेलं हे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. झटपट होणारी ही हरभऱ्याची पौष्टिक भाजी करून बघा मैत्रिणींनो, छान लागते. आणि एका वेळेस दोन भाज्या तयार होतात. उसळ पण छान लागते याची. उसळीची पण रेसिपी दाखवते तुम्हाला, सोपी रेसिपी आहे. मी थोडासा सुहानाचा गरम मसाला ॲड केलेला आहे ह्याच्यात.
बघू शकता आपल्या वाटणाला तेल सुटायला लागलेलं आहे. अशा पद्धतीने ह्या वाटणामध्येच आपण हरभरे ॲड करून घेतलेले आहेत, ते परतून घ्यायचे आहेत छानपैकी. परतून झाल्यानंतर आपल्याला आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. बघू शकता मैत्रिणींनो, असं छानपैकी कलर पण आलाय भाजीला आपल्या आणि तेल सुटलंय.
पाणी ॲड करूया.
आता आपण आता छानपैकी उकळी येऊ द्यायची भाजीला. तुम्हाला दिसत असेल कलर क किती छान आलेला आहे भाजीला, मस्त झाली आहे भाजी आपली.